नमस्कार श्रोते हो, तुमचे सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हाला माहीतच असेल की श्री सुपारीमध्ये गणेशाचा वास असतो. लग्न असू द्या किंवा अन्य कोणतेही होम हवन किंवा कोणत्याही पूजा असतील, तिथे गणपतीचे स्वरूप म्हणून सुपाऱ्यासुद्धा ठेवल्या जातात आणि सुपाऱ्यांची सुद्धा पूजन केले जाते. पण ही खाण्याची सुपारी नसते, ही पूजेची सुपारी असते, जी आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानात आरामात मिळते. श्रोते हो, तुम्हाला आज मी फक्त एक सुपारीचा असा उपाय, असा एक तोडगा सांगणार आहे जो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो, तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. तुम्हाला हा उपाय फक्त तुमच्या घरात 7 दिवसापर्यंत करायचा आहे. 7 दिवसानंतर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आता तुम्हाला या उपायासाठी एक पूजेची नवीन कोरी सुपारी लागेल. नवीन कोरी म्हणजेच तुम्हाला ती बाजारातून, पूजा सामग्रीच्या दुकानातून विकत आणायची आहे. वापरलेली घरात असलेली पूजेची सुपारी वापरू नये. तुम्हाला नवीन 1-2 रुपयाची सुपारी मिळते पूजा सामग्रीच्या दुकानात, ती आणायची आहे. ती आणल्यानंतर तुम्हाला तिचे दुग्धाभिषेक म्हणजेच दुधाने तिचा अभिषेक करायचा आहे, नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतरच तिचा या उपायामध्ये वापर करावा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर तुम्हाला हा फक्त उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सुपारी केव्हाही आणा, आणून घरात ठेवा. गुरुवारच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, दुपारी केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. सुपारी गुरुवारच्या दिवशीच दुग्धाभिषेक करून घ्यावी. त्यानंतर आपल्या देवघरात ती ठेवून द्यावी. कोणत्याही बाजूला, डाव्या हाताला, उजव्या हाताला ठेवून द्यावी, जिथे तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिथे. त्यानंतर लगातार 7 दिवस सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू अक्षत टाकून त्या सुपारीचे पूजन करावे आणि अगरबत्ती दिव्याने तिची आरती करावी, तिला ओवाळावे. 7 दिवस तुम्ही ही प्रक्रिया अवश्य करावी आणि 7 दिवस झाल्यानंतर म्हणजे 8व्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्ही ती घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवून द्यायची आहे. तिजोरी कपाट जिथे तुम्ही तुमचे दागदागिने, पैसा, महत्त्वाचे कागदपत्र ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ती सुपारी कायमस्वरूपी ठेवायची आहे. नंतर तिला कधीही स्पर्श करू नये, हात लावू नये. चुकून हात लागला तर अडचण नाही. तिला काढून बघू नये, नेहमी हलवायची नाही. एकदा ठेवली म्हणजे ठेवली. नंतर तुम्ही मग दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये, घराच्या जिथे आपण पैसे वगैरे ठेवता मुख्य ठिकाणी, अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुमचे नशिबाची साथ तुम्हाला मिळवून देऊ शकणारा असा हा उपाय आहे. माहिती जर आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.